व पवित्र कार्यास प्रथम मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी एक महामेरू खऱ्या अर्थाने शेवटच्या घटकापर्यंत ज्याची नाळ आजही जोडली गेली आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखापासून कुठलाही कार्यक्रम असो साहेबांचा आवर्जून त्याला फोन असतो, भेट असते, असे आजचे खऱ्या अर्थाने सत्कार मूर्ती आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे मानकरी या मुरबाड तालुक्याचे विकास पुरुष कार्यसम्राट आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या प्रसंगी या विचारमंचावर उपस्थित असलेले गेल्या अनेक वर्षापासून पॅन्थरच्या कालापासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभर ज्यांनी आपल्या नावाचा ठसा उमटला, आमच्यावर सतत मायेचा हात ठेवून कधीही कुठल्या गोष्टीची आम्हाला कमी न पडून देणारे आमचे सर्वांचे लाडके दादा, तसेच ठाणे जिल्हा प्रदेश ठाणा प्रदेशचे आमचे निरीक्षक सुरेशदादा बारशिंगे साहेब, त्याचप्रमाणे या ठाणे जिल्ह्यातील एक दानशूर व्यक्तिमत्व, कुठलाही कार्यक्रम असो आम्हाला मोठा त्यांचा एक मदतीचा आणि मोठा सिंहाचा वाटा असतो, असे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय मगुजी पैठणकर साहेब, त्याचप्रमाणे या मुरबाड तालुक्यामध्ये अतिशय शांत आणि संयमी स्वभावाचे व्यक्तिमत्व, एक हसरा चेहरा आमचे मार्गदर्शक आदरणीय उल्हास भाऊ बांगर साहेब, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय प्राध्यापक शरदजी सोनवणे साहेब, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक सन्माननीय ठाण्याचे सरचिटणीस प्रमोदजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे मुरबाड विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय आमचे नाईक साहेब, ज्यांनी या कार्यक्रमामध्ये एक आगळी वेगळी ओळख संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयावर घर केले, असे आदरणीय आमच्या ताई प्राचीताई पाटील, त्याचप्रमाणे या मुरबाड तालुक्याच्या एक अभ्यासू आणि माजी सभापती सन्माननीय सौताई चौधरी, आमचे मित्र या मुरबाड तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष सन्माननीय आमचे दीपकजी पवार साहेब, आमचे दुसरे मित्र या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्रजी भावते साहेब, खऱ्या अर्थाने आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून सतत आमच्या सोबत कुठलाही विषय असो आम्हाला सतत सोबत घेऊन जाणारे आमचे मित्र अनिलजी घरत साहेब, विचार मंचावर उपस्थित असलेले आमचे गोल्डे साहेब, या मुरबाड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे कर्तव्यदक्ष संचालक आदरणीय सुरेशजी बांगर साहेब, या मुरबाड नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय विशे साहेब, त्याचप्रमाणे या मुरबाड नगरपंचायत माजी नगरसेवक आणि माजी सभापती आमचे दादा सन्माननीय रवींद्र देसले, आमचे मित्र अतुलजी आणि महिलांसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्हाला आवर्जून हजेरी लावणाऱ्या आमच्या ताई आदरणीय ॲडव्होकेट प्रतिभाताई कांबळे या ठाणे जिल्ह्याच्या आमच्या महिला अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे प्रवीणजी गायकवाड साहेब, विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने पत्रकार हे पत्रकार नसून माझे सहकारी आहेत. कुठल्याही कार्यक्रमाला ते पत्रकार म्हणून येत नसून एक भाऊ आणि एक सहकारी म्हणून सतत त्यांचा सिंहाचा वाटा असतो. असे आमचे पत्रकार बंधू आणि उपस्थित आपणा सर्वांना मी प्रथम मानाचा जयभीम करतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना एक साहेब आमच्या आंबेडकरी जनतेची एक इच्छा आहे, त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते म्हणून गेले 4-5 वर्ष सतत आम्ही हा कार्यक्रम एक आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आणि तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी साजरा करतो. तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे प्रेम दिलं ते प्रेमाचे एक छोटूसा म्हणजे खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी या वाढदिवसाचं आम्ही नियोजन केलं. या वाढदिवसामध्ये आमच्या तालुक्यामध्ये ते धम्मामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करून धम्म वाढवण्याचं काम करतात अशा आमच्या सर्व धम्म महाबांधवांचा या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते सन्मान होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा पक्ष पक्षाचं काम करत असताना नरसिंह दादा तिकडे महाराष्ट्रात काय चाललंय आम्हाला माहित नाही, परंतु आदरणीय कथोरे साहेबांचा रिपब्लिकन पार्टी इंडियावर एक अतूट प्रेम आणि अतूट जीव या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वेळी निदर्शन येत आहे. खऱ्या अर्थाने साहेबांनी कुठलाही कार्यक्रम असो, मला आजपर्यंत आठवलं नाही की साहेबांनी आरपीआयला बाजूला केलंय. म्हणजे एवढं प्रेम हे कुठल्या जन्माचं नातं आहे हे मी काही सांगू शकत नाही, परंतु त्यांचा कुठलाही कार्यक्रम असो, कुठला मेळावा असो, त्या ठिकाणी साहेब आवर्जून आरपीआयला मान सन्मान देतात. असा आमदार आम्हाला लाभलं या खऱ्या अर्थाने आमच्या मुरबाडकरांचं भाग्य आहे. साहेब या ठिकाणी आमची एक प्रांजल मताने इच्छा आहे की ज्या आपण विकासाचे महापुरुष आहात, एक बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी मुरबाडमध्ये तुमच्या हयातीत आणि एक तुमच्या निदर्शनाला अशी आमची प्रामुख्याने एक मागणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भीमाई स्मारक होत आहे, त्या स्मारकाला आपण स्वतः त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून तो स्मारक कशा पद्धतीने वाढल अशा पद्धतीचे आम्ही सगळ्यांना या ठिकाणी आशा व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेचं भान ठेवून मी माझं छोटंसं मनोगत थोडक्यातच थांबवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आयोजक आणि इथे जमा झालेले सर्व सुज्ञजन, असं म्हणतात की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं समर्थ रामदास स्वामी म्हणाले. तर इथं गुंडा हा शब्द अतिशय सकारात्मक आहे, इथे काही त्याचा नकारात्मक अर्थ नव्हे जो आपण हिंदी सिनेमात पाहिलाय. आज आप्पांचा वाढदिवस आहे, माझ्याकडून त्यांना अनेक अनेक शुभेच्छा आणि मी त्यांची आशीर्वाद अंकित आहे. गोष्ट ही सांगायची की विकास कामं आपल्याला जी दृष्टीने दिसतात त्यासाठी आपल्याला अतिशय गौरव वाटतो. मुरबाड कर म्हणून आपल्याला अतिशय अभिमान वाटतो. आपल्याला आप्पांसारखे आमदार लाभले यासाठी आपण सगळेच फार भाग्यवान आहोत असं मी नक्कीच म्हणेन. पूर्वी नाही का एक मूल अभ्यास करे तर त्याचे घरातले म्हणायचे त्या पण किती अभ्यास करते, तर असं या का तू अशा पण बोलत तर ते आमचं मला तिकडे वाड्याला ना ते रस्ते आहेत. आता काही लोक सांगतात बरं का, म्हणजे मला बरंच बोलायचे, मी 2च मिनिटं, मला 4 मिनिटं द्या जराशी. तर सांगायचे हे आता काल परवा दिवशी मी होते माझ्या कामात, तर मला काय आला निरोप पंचायत समितीचा, तर समृद्ध पंचायत राजचा नाही हे सांगायचे, माहिती सांगायचे. आता हे आप्पा भाजपाचं आहे ना कोण शिवसेनेचं आहे, मला त्याचं काही घेणं देणं नाही का, मी आहे मास्तरी, म्हणजे मास्तरीण तर आहेच, तर मी IT मध्ये काम करीत नाही का. माझं काम तुमच्या तुम्ही तिथं मोदी पंतप्रधान होते नाही तर अजून तुमच्या गावातलं अजून काय तसं ते आप्पा होते, मला त्याची काही घेणं देणं काही नाही. तर सांगायचा ह्यो उद्देश आहे. तर आता सगळी सांगतात का आप्पा काय स्काय वॉक, स्काय वॉक आप्पा माच करतील, तुम्ही त्याच्यावर उठकायचं तू कोणी आता त्याच्यावर आप्पा काय करतील तुमच्या मागच काय विचारू सांगा बरं. नाही का. ही एक गोष्ट आहे. आता त्या माझ्या कामाच्या मुलांना मला ह्या देशी त्या देशी असं जायला लागते. आता जेव्हा सांगतात ना का मोदी असा नाव मोठा केला, तसा केला, ह्या केला, त्या केला, या सभांच्यात बोलायला चांगलं वाटते, कोणाला राग नका येऊन दे बरं का. तिथं सोनवणे सर बसले, तुम्हाला पण सांगायचं मला, आपण शिक्षक आहे दोघं, आपल्या मोठी जबाबदारी हे बघा. तर काय व्हिडिओ काय काय सांगितलं तर मी विनंती केली का नाही, आता लोक हसत आहेत, चांगलं वाटतंय, भाषा पुरं केली, सगळं सगळं मस्त आहे. तर 2 कमेंट केल्या, लय चांगला, लय टाइम लागला नाही त्याला ना. आपली लोक कसे पुढे का भारतासाठी आमच्या म्हणजे मराठी लोकही भारत स्वतंत्र केलं, मुघलांच्या पासून असेल, इंग्रजांच्या पासून असेल, मराठी लोकही केले. म्हणजे कोणताच रागा तेवढा सांगला असेल तेवढा मराठी माणसं सांगले, ह्या सांगायला आपल्याला एवढा ऊर आपला उत्सम भरून येतो का काही सांगूच नको. तर ती बात आहे ना. आता आपण जेव्हा उदो उदो करतो करतो मला ह्याच बोलायचे का जशी लोक बोलत ना का त्या पोराचा पाहिजे त्या किती अभ्यास करते, मग ह्या माणसाला का पण तकदीच नजरी नाही, त्या वाड्याला रस्ताच नाही. आता त्या नेत्यांचा कोणी वेळ नाही ना, आपण तुमचे नातेवाईक नाही का तिथं कोणातरी विचारत आहे तिथे कोणाला नाही. दुसरी बात माझं मला स्वतःच इथं सांगू दे नाही का, कोणी मी नाही तर कोणता मला सोयीत आता त्या भुंगरे बऱ्यात हिरे तुमचं लक्ष आहे का तिथं पाण्याचा पत्त्या इथे यायला ना 11 वाजलं, मग काय पाणीच नाही तिथं. नवरा बोलत तू चाललीस तुला दिसते भिरी लावल्या कधी माहेर बोलतीस म्हणजे ते आपण सांगा घरचा माणूस तर त्याला सांगून बघ नाही का घोरपटाने सांगा तुम्ही तसा. मग दुसरी बात आता हे झालं रस्त्यांचा रस्ता पहिलं सगळी कौतुक करतात झाले, चांगलं वाटतंय. त्या वाड्याच्या लोकांना खरीच आपण सांगितलं काहीतरी निदान काहीतरी गुण घ्यावं ते असं मला वाटतंय. ना दुसरी बात सोनार सरांना सांगते, तर कालच्या व्हिडिओ बाई सगळी बोलत ना, आता ही ना मग तुम्हाला पनीर द्यायचे, म्हणजे माझ्या नवऱ्याने माझ्या सांगितलं की ही प्रशासनाची योजना आहे, ह्या योजनेची ही माहिती आहे. मग ह्या योजनेची माहिती आहे तर माहिती आणि प्रचार ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ह्याचं साधं सोपं शिक्षण हे शाळांमधून शिक्षकांकरवी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे इथे जर कोणी शिक्षक उपस्थित असतील तर हे सांगा. कोणी असेल तर हात जरा वर करा 2 मिनिटं. कोणीच नाही. तुम्ही तकात शिक्षकांना बोलवलं नाही, एकच शिक्षक आणला. त्या करावं का नाही? राज्यशास्त्र विषय नुसता तुम्ही म्हणालात ना, politics is not about only about the money, but it is about the sharpness and the greatness and the vision and everything. It is not only about the sharpness also, it is about the instant and simultaneous acknowledgement about the society. We are the picture, we are the mirror of the society. Politicians जे जे करतात ते समाज मनावरती केवळ त्यांच्या जयंत्या, त्यांचा उत्सव आणि त्यांचा वाढदिवस करण्यापुरता मर्यादित नका ठेवू. मी मगाशीच थोडा वेळ जे बोलले तो पर्यावरणाचा विषय होता, तो पण अत्यंत कळकळीचा होता. आता तुम्हाला आपल्या ब्रिजवरून कोणी जरी गणपती जर पिवशा टाकताना दिसला ना, मला बोला, मी त्यांना.
Our visionary MLA Reverend Kathore साहेब. आणि त्यांनी केवळ हा शहराचा, बदलापूर शहर, मुरबाड शहर किंवा आपला मुरबाड विधानसभेचा तो पुरस्कार कायापालट केला असं नाही, तर या मुरबाड विधानसभा क्षेत्रातील सर्व अभिजन समूहातील, सर्व बहुजन समाजातील शेतकरी, कष्टकरी, पीडित, शोषित, वंचित या सर्व घटकांना त्यांनी आपलंसं करून घेतलं. आणि आज हे सर्व बहुजन समाजातील आणि अभिजन समाजातील सर्वच लोक आज हक्काने बोलतात की आमचा आमदार, आमचा हक्काचा आमदार. आणि ही बिरुदावली त्या
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. आज आमदार साहेबांचा वाढदिवस आपण 2 दिवस अगोदर साजरा करत आहोत. त्यासाठी त्यांना रिपब्लिक पक्षाच्या वतीनं, आमचे राष्ट्रीय नेते माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या वतीनं आणि राष्ट्रीय समिती यांच्या वतीनं आम्ही दीर्घायुष्य चिंततो. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा ठाणे जिल्हा आणि मुरबाड जिल्हा त्या मानानं फार नशीबवान आहे. कारण मी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, बाबासाहेबांचं नाव घेतलं, या दोघांची पावलं या जिल्ह्याला तालुक्याला लागलेले आणि याचं स्मरण ठेवून कथोरे साहेबांसारखा एक कार्यकर्ता त्या दोघाही महान नेत्यांची फार मोठी स्मारकं त्यांच्या मतदारसंघामध्ये उभारतो, हे फार मोठी गोष्ट आहे. कारण ही जी स्मारकं जी आहेत ही पदोपदी आपल्याला आठवण करून देतील की छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं काय होतं, लोकांच्या बद्दल त्यांची भूमिका काय होती, भावना काय होती, जनतेबाबत त्यांचं न्यायमत कोणतं होतं, कुणावरही अन्याय करू नका अशी भावना जी छत्रपतींची होती, अगदी तृणपात्याला सुद्धा हात लावू नका इथपर्यंत सांगणारे हे छत्रपती शिवाजी महाराज माणसावर अन्याय करू देत नव्हते. सर्व जाती धर्मांना एकत्रित करून त्यांनी राज्य केलं. मुघलांपासून या देशाला, इथल्या जनतेला वाचवलं. ते कोणत्या जातीच्या विरोधात, कोणत्या धर्माच्या विरोधात नव्हते, तर ते सर्व देशवासियांचं एकत्र करणं. मग अगदी मावळे असतील, सर्व मावळ्यांमध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. त्यांची जी सैन्य दळ होती त्या सैन्य दलामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते, अगदी मुसलमान सुद्धा होते. छत्रपती शिवरायांची ही प्रेरणा घेऊन आपण पुढे जात असताना बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलेला आहे, शाहू फुलेंनाही गुरु मानलेला आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी त्याच्या पुढे कळस चढवला आणि आपल्या देशाला घटना देत असताना सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये फार मोठी ताकद दिली. की ही ताकद अशी दिली की पूर्वी या देशावर किंवा जनतेवर राज्य करण्यासाठी राजे राजवाडे जे निर्माण व्हायचे ते त्याच्या कुटुंबात होत असत. जो राजा असेल त्याचा राजा असेल, त्याचा मुलगा किंवा कोणीतरी नसेल तर नातेवाईक या देशावर किंवा जनतेवर राज्य करायचा. आणि हे पिढ्यानपिढ्या चालत आलं होतं. त्यांनी किती उद्दामपणा केला, त्यांनी किती वाईट वागलं तरी त्याला बदलण्याची कोणतीही ताकद ते व्यवस्था नव्हती. परंतु हा देश स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेबांनी तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या ताकद दिली. या देशावर राज्य करणारा माणूस किंवा राजा हा तुम्ही निवडून देणार आहात, तुमच्या मताने तुम्ही निवडून देणार आहात. आणि जर हा राजा उचला मारला तर त्याला घरी बसवण्याचं काम सुद्धा तुम्ही करणार. इतकी मोठी ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या एका मतामध्ये दिली आहे, एका हाताच्या एका बोटामध्ये दिली आहे. आणि ह्या ताकदीचा विचार करून आपण आपले राजे महाराजे किंवा आमदार खासदार किंवा नगरसेवक निवडून देत असतो. आणि हे सर्व लक्षात ठेवणारे व्यक्ती अतिशय उच्च पदाला जातात. नाटक कथोरे साहेब आहेत त्याच्यापैकी एक आहेत की ज्यांना जनतेचं मन कळतंय, जनतेसाठी काय केलं पाहिजे हे समजतंय आणि त्याप्रमाणे ते स्वतःला त्या याच्यामध्ये घालून त्या जनतेच्या सेवेसाठी त्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं आहे. सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची भिडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे.
वेदना होतात हे माझं मलाही कळत नसतंय आणि म्हणून तो जिव्हाळा आणि आपुलकी ही आपल्या बरोबर जुळलेली आहे. आपण सगळेजण नेहमीच माझ्यावर प्रेम करत आलात, एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे की त्याला कधीही विचार करण्याची गरज लागत नाही. मी बिनधास्त असतो. खरं म्हणजे सुरेश दादा, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, मला आजपर्यंत कधीच वाटलं नाही त्या रिपब्लिकन पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला मला निवडणुकीच्या टायमाला कधी त्रास झालाय, कधीच नाही. हक्कानेच पैठणकर बरोबर ना, मनापासून जोडली गेलेली होती सगळी. पण माझी थोडीशी मला मगाशी आली प्राध्यापकांच्या बोलण्यामध्ये, त्याने सांगितलं मी, दिनेश उघडे, कैलास, आम्ही सगळे साहेबांच्या पाठीशी आहे. प्राध्यापक पाठीशी असणाऱ्या माणसाला माझा अजिबात विश्वास नाही. माझ्या बरोबर असायला पाहिजे, पाठीमागे असलेला मागच्या मागे निघून जातो. त्यामुळे तुम्ही प्राध्यापक आणि म्हणून प्राचीन पण मगाशी सांगितलं, कधीही आपण बरोबरीने राहिलं पाहिजे. लहान मोठा हा भेदभाव मानत नाही आलं पाहिजे. मी आमदार आहे, मी कशाला त्या लहान माणसाबरोबर जाऊ? मला असं वाटतंय की त्या लहान माणसाच्या खांद्यावर जर माझा हात पडला तर त्याच्यासारखा आनंद दुसरा कोणालाच नाही. आणि माझा हात कधी कधी कोणाच्या हात खांद्यावर पडेल त्याचा भरोसाच नसतो. आणि मी भाग्यवान एक आहे, तुम्ही मगाशी भाषणात सांगितलं, मी खरं म्हणजे ज्या पवित्र भूमीमध्ये बाबासाहेबांचं आजोळ होतं तिथं माझा जन्म झालाय. मी ज्या ठिकाणी माझं कर्मभूमी तयार झाली त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवजयंती, त्या शिवजयंतीचे अध्यक्ष स्वतः बाबासाहेब होते. मीच नशिबान येतो की दोन्ही स्थळ हे माझ्या वाट्याला आले. मग हे माझं कर्तव्य आहे ना, ही दोन्ही स्थळं चांगली डेव्हलप झाली पाहिजेत. आणि म्हणून बदलापूरला जे बाबासाहेबांचं स्मारक उभं केलं गेले त्याच्या मागे इतिहास आहे. नाहक कुठेतरी उभं करण्याचा प्रयत्न केला नाही. आपण एवढं चांगलं स्मारक माझ्या हातातून ते झालं हे मला सगळ्यात समाधान वाटतंय की बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी जी पवित्र झाली त्या भूमीमध्ये काहीतरी त्यांचं नाव राहिलं पाहिजे, यासाठी आपण ते केले. आता त्या ठिकाणी आपण सगळ्यात उंच पुतळा, काम जवळजवळ पूर्ण होत आलंय, 55 फुटीचा पुतळा आपण हे केलंय, त्याची सगळे काम पुतळ्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. 55 फुटी पुतळा आपण त्या ठिकाणी स्मारकाच्या ठिकाणी उभा करतो. मला वाटतं एवढ्या उंचीचा पुतळा जवळपास कुठं नाहीच आपल्याकडे, कुठंच नाही. आता बोलता सांगितलं का मुरबाडचा पुतळा झाला पाहिजे म्हणून, कोणी सांगितलं? दिनेशने. दिनेशने त्याचा खुलासा घातला पाहिजे होता. 2016लाच आपण त्याचा ठराव आमच्या रवीने घेतलेला आहे आणि तो थांबलाय कशा करता, जागेची अजूनही तिथली खात्री होत नाही. अगोदर सगळ्यांचा म्हणणं होता ती जागा आहे, आता जे आपलं हे पुतळा आहे ती जागा लहान आहे माझ्या दृष्टीने, कारण उभा पुतळा उभा करायचा असेल तर त्याला जरा मोठी जागा मला मिळाली असती, तर तेवढी मोठी जागा तिथं मिळाली नसल्यामुळे तो पुतळ्याचं आपल्या सगळ्या परवानग्या पूर्ण झालेल्या आहेत. मला निधीची अडचण नाही, उलट माझं स्वप्न आहे का तो पुतळा पूर्णाकृती पुतळा भाऊ मागण्याचीच गरज नाही, तो लगेच होईल, त्याला काही अडचण पण नाही. फक्त ते आता मी परत आता कैलासला विचारलं आणि याला विचारलं रवीला की आपण ताबडतोब त्याच्या त्या जागेचं जर का तर तिथं करायचं असेल तर तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी आपण ऑर्डर देऊन पुतळा उभा करू, त्याला अडचण काहीच नाही आणि करायचीच आहे तो. आणि म्हणून इथला तो पुतळा सुद्धा उभा राहील. पण मला सगळ्यात महत्वाचं बाबासाहेबांचे विचार हे घराघरांच्यात गेले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी राबलं पाहिजे. प्राचीने खूप मगाशी चांगलं सांगितलं, मोदी साहेब मोदी साहेबांच्या जागेवर आज त्यांचा वाढदिवस आहे, पण आम्ही काय, आम्ही शिक्षकांनी, आम्ही कार्यकर्त्यांनी या ज्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत जातात का? खूप चांगलं त्यांनी विश्लेषण केलं. आपली भाषा त्यांनी कुठं नेऊन ठेवले याचं ज्वलंत उदाहरण प्राची आहे. तशी खूप एक वेगळ्या विचारातून ती जोडली गेलेली आहे आणि आज तिच्या बोलण्यातून एवढी तळमळ असते ना, कोणीही तिच्यामध्ये चूक काढू शकणार नाही. एक चांगल्या पद्धतीने मांडणी आणि चांगल्या विचारातून आपल्याच खेड्यातली मुलगी शिकायला फक्त आमच्याकडे होती, गोलीला ना, बरं ना, गोलीलाच होती, त्यामुळं ते एक वेगळं नातं तिने त्या माध्यमातून उभं केलंय. मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, मी दिनेश भेटला किंवा कोणी भेटला तर पहिल्यांदा विचारतो, दिनेश रमाईची घरं किती झाली? माझं सगळ्यात लक्ष असतंय ना रमाईच्या घरांच्यावर. का असतंय? तो शेवटचा माणूस माझ्यापर्यंत पोहोचेल का? मग तो कोणाच्या माध्यमातून पोहोचेल? तर दिनेशच्या माध्यमातून, कैलासच्या माध्यमातून. या मंडळीने सगळ्यांना मी सांगत असतो की एकही कोणाचं साधं घर राहता कामा नये, प्रत्येकाला आपली मदत झाली पाहिजे. सरकार देतोय, मी देत नाही, पण आपण पाठवताना कंजूशी का करतो? एवढा इष्टान घेतलाय. अजूनही माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मागेल त्याला घर ही भूमिका घेऊन तुम्ही सगळ्यांनी काम करा. रमाईचं एक पण घर असा एकही असा कोणी माणूस राहता कामा नये तर त्याला घर नाही मिळालं. अक्षरशः.
ए दीदी. ओके, कसं काय? हा.